नाशिकमध्ये नुकताच युवा महाराष्ट्राभिमान मेळावा आयोजित करण्यात आला होता.
आपल्या नाशिकच्या जिल्ह्यातल्या व शहरातल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी देखील आपले संभाव्य उमेदवार विजू आप्पा करंजकर असतील, त्याचबरोबर असतील आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील अनेक पद आमच्या पाटील ताई असतील, त्याचबरोबर लोकसभेच्या युवक पदाधिकाऱ्यांना तिन्ही करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते आमचे सन्मित्र प्रथमेशजी गीते असतील, राणे असतील, गाजनपुरे असतील, स्वप्नीलजी पाटील असतील, या सर्वांचं खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
यावेळी शिवसेनेचे विजय करंजकर, दत्ता गायकवाड, वसंत गीते, विलास शिंदे, शोभा बच्छाव, स्वप्नील पाटील, वरुण सरदेसाई यांच्यासह असंख्य युवा कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थित होते. यावेळी वरुण सरदेसाई यांनी मार्गदर्शन करताना सांगितले.
अनेक फर्स्ट टाइम मतदारांनी त्यांना मतदान केलं. बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. तुम्ही मला सांगा, महागाई कमी झाली की वाढली? दोन हजार चौदाला किती होतं पेट्रोल? पेट्रोल कितीला होतं? साठ पासष्टला होतं. आता कितीला आहे? एकशे दहा. कमी झालं की वाढलं? डिझेल कितीला होतं दोन हजार चौदाला? अठ्ठावन्न ला होतं. आता कितीला आहे? शंभर. कमी झालं की वाढलं? बरं, युएस डॉलर कितीला होता? आपल्याला माहिती असेल नसेल म्हणून मी सांगतो, साठ रुपयाला होता. एक युएस डॉलर म्हणजे साठ रुपयाला होता. आता किती झाले? नव्वदला जाऊन पोहोचलेले. बरं, सगळं सोडा, हे वरचे विषय झाले. वडापाव कितीला होता? पाचला मिळायचा. आता कितीला मिळतो? वीस, पंधरा की वीस? आमच्या मुंबईला बरं अठरा मध्ये मिळतो. हा, तुमचं नाशिक जास्त महाग झालंय. म्हणजे कुठे पाच रुपयाचा वडापाव, कुठे वीस रुपयाचा. महागाई कमी झाली की वाढली? बरं, ते पंधरा लाख येणार होते, आले का कोणाकडे? गॅरंटी होती, कुठे गेली गॅरंटी? ती पण गुजरात. आणि म्हणून अशी अत्यंत जी काही आश्वासनं दिली होती त्यामध्ये एकही आश्वासनं या लोकांनी पूर्ण केली नाही. आणि म्हणून माझी आज उपस्थित असलेल्या युवकांना, युवतींना विनंती आहे की आता हे लोक जेव्हा कधी तुमच्या दारावर येतील, तुमच्या मित्रांपर्यंत येतील, तुमच्या परिवारापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील परत एकदा आमची गॅरंटी, आम्हाला मतदान करा, तुम्ही केवळ त्यांना एवढंच सांगा की आता तुम्ही काय देणार, आताची तुमची गॅरंटी सोडा, गेल्या दहा वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं तेवढं सांगा. आणि आप्पा, आपला इंडिया आघाडीचा जो काही वचननामा मिळेल, जो काही आपण या नाशिक लोकसभेसाठी जी काही वचनं देऊ तो तर आपण घरोघरी पोचवूच, पण त्याच सोबत उपस्थित असलेल्या सगळ्या युवकांना, युवतींना माझी विनंती आहे की त्याच सोबत
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.